अनैतिहासिक असलेल्या वाघ्या कुत्र्याचा पुतळा समाधीपासून हटवा, संभाजी ब्रिगेडचे राज्य प्रवक्ता सुदर्शन तारख यांचं मोतीबाग इथं प्रतिपादन. अन्यथा शिवनीतीनं वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवणार असल्याचा इशारा. दंगलीला खतपाणी घालण्याचं काम भिडे करतायत. भिडे एकबोटे यांनी राज्यात दंगली घडवू नये. संभाजी ब्रिगेडची भूमिका नेहमी दंगलमुक्त महाराष्ट्रात राहिली आहे. वाघ्या कुत्र्याच्या इतिहासात कुठंही पुरावा नाहीये. कोणत्याही इतिहासात वाघ्या कुत्र्याचा संबंध आलेला नाहीये. अनैतिहासिक असलेल्या वाघ्या कुत्र्याचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपासून हटवा, अन्यथा शिवनीतीनं वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवणार असल्याचा इशारा संभाजी ब्रिगेडचे राज्य प्रवक्ता सुदर्शन तारख यांनी दिनांक अठ्ठावीस रोजी शुक्रवारी शहरातील मोतीबाग परिसरात दिला आहे. संभाजी ब्रिगेडचे राज्य प्रवक्ते सुदर्शन तारख हे माध्यमांशी संवाद साधत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की दंगलीला खतपाणी घालण्याचं काम भिडे करत असून भिडे एकबोटे यांनी राज्यात दंगली घडवू नये असंही तारख यांनी म्हटलंय. संभाजी ब्रिगेडची भूमिका नेहमी दंगलमुक्त केली आहे, महाराष्ट्रात राहिलेली आहे. त्यामुळे भिडे एकबोटे यांनी राज्यात दंगली घडवून आणण्याचं काम करू नये असंही तारख यांनी म्हटलंय.
संभाजी ब्रिगेडची भूमिका नेहमीच दंगलमुक्त महाराष्ट्र राहिलेली आहे. अठरा पगड जातींना जोडण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. वाघ्या कुत्र्याचा इतिहासामध्ये कुठेही पुरावा नाही. काल जयसिंगराव पवार असतील, इंद्रजित सावंत असतील, अनेक इतिहासकार जे सभासद बखरकार असतील, वासी बिंद्रे असेल, कोणत्याही इतिहासाच्या पुस्तकामध्ये वाघ्या कुत्र्याचा संबंध आलेला नाही. त्यामुळे अनैतिहासिक असणारा वाघ्या कुत्रा हा हटवलाच पाहिजे अशी भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. आणि संभाजी ब्रिगेड शिव शिवनीतीनं म्हणजे शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने तो संभा तो वाघ्या कुत्र्याचा पुतळा आहे तो काढणारच आहे.
नाही, अं, त्याच्यामध्ये संभाजी भिडेंची भूमिकेशी तुम्ही सहमत आहे?
भिडे असतील, एकबोटे असतील, असे विकृतकार लोक महाराष्ट्रामध्ये खूप आहेत. कधी आंब्यापासून पोरं झालेली सांगतात, जरा त्यांनी नीट अभ्यास करावं. या भूमिका ते मांडतात. महाराष्ट्राला दंगलमुक्त करायचंय का दंगलीला खतपाणी घालायचं काम भिडेसारखे लोक करतायत. नेहमी संभाजी ब्रिगेडने सांगितलेलं आहे, अठरा पगड जाती ह्या मावळ्या या शब्दामध्ये शिवाजी महाराजांनी जोडलेल्या आहे. आणि भिडे सारखे आणि एकबोटे सारखे लोक या महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचं काम करतायत. हा सरळ सरळ संभाजी ब्रिगेडचा आरोप आहे. त्यामुळं इथून पुढं या लोकांनी बोलायच्या आधी इतिहासाचा अभ्यास करावा, नाही तर इतिहासकारांना जाऊन भेटावं, त्याचं काही स्क्रिप्ट घ्यावी, खरा इतिहास खोटा इतिहास तपासावा आणि मग त्यांनी बोलावं. उगाच महाराष्ट्रातल्या मराठा तरुणांना, बहुजन तरुणांना दंगलीमध्ये घडवण्याचं काम आणि बिघडवण्याचं काम त्यांनी करू नये, दंगलीत मारायचं काम त्यांनी करू नये. ही माझी सरळ सरळ संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे.
तुमचा संभाजी ब्रिगेड सरकारला काय इशारा?
संभाजी ब्रिगेडचा हा सरकारला इशारा आहे, याच्यावर लवकरात लवकर समिती गठीत करावी. या समिती अंतर्गत ऐतिहासिक आणि अनैतिहासिक जे काही पुरावे आहेत ते जमा करावे. इथून पुढे महापुरुषाचा, कोणत्याही महापुरुषाचा असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असू द्या, त्यांच्याबद्दल कोणी जर वाईट बोललं तर ती भूमिका सुद्धा संभाजी ब्रिगेड त्या माणसाबद्दल चोख भूमिका घेणार आहे. त्यामुळं महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि या दैवताला जर कोणी अशा पद्धतीचं चुकीच्या पद्धतीने जर काही करत असेल, बोलत असेल, इथून पुढे संभाजी ब्रिगेड हे जाहीरपणे त्याला या मीडिया समोर सांगतोय, त्याला चोप दिल्याशिवाय राहणार नाही. संभाजी ब्रिगेडची स्टाईल वेगळी आहे, त्या स्टाईलनेच उत्तर दिलं जाईल. ही भूमिका सरकारने लक्षात घेऊन लवकरात लवकर वाघ्या कुत्र्याचा पुतळा रायगडावरून हटावा, ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे.
नाव काय?
डॉक्टर सुदर्शन तारक, संभाजी ब्रिगेड राज्य प्रवक्ता.